23 वर्षांची शिक्षिका आणि 13 वर्षाचा विद्यार्थी. विद्यार्थी शिक्षिकेकडे कोचिंग क्लाससाठी जायचा, पण तिथेच शिक्षिकेचं आणि त्याचं सूत जुळलं. दोघांमध्ये शरीर संबंधही झाले. त्यानंतर शिक्षिका 13 वर्षाच्या विद्यार्थ्याला घेऊन फरार झाली. कोचिंग क्लासला गेलेला मुलगा घरीच परतला नाही म्हणून कुटुंबियांनी शोध केला. नंतर पोलीस ठाण्यात बेपत्ता आणि अपहरणाची तक्रार देण्यात आली. शिक्षिका विद्यार्थ्याला घेऊन पळून गेल्याचं समोर आलं. पोलिसांनी त्यांचा ठाव ठिकाणा शोधला. त्यानंतर केलेल्या चौकशीत धक्कादायक गोष्टी समोर आल्या. गुजरातमधील सुरत शहरात ही घटना घडली आहे. 23 वर्षांची शिक्षिका मानसीकडे 13 वर्षाच्या अल्पवयीन मुलाचा कोचिंग क्लास लावलेला होता. विद्यार्थी दररोज तिच्या घरी शिकवणीसाठी जायचा. 25 एप्रिल रोजी तो घरी परत आलाच नाही. त्यानंतर कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. पोलिसांनी सीसीटीव्ही तपासले. त्यात शिक्षिका विद्यार्थ्याला सोबत घेऊन जाताना दिसली. त्यांना शोधण्यासाठी चार पोलीस पथकं तयार करण्यात आली. पोलिसांना माहिती मिळाली की दोघेही जयपूर आणि उदयपूरवरून गुजरातला येत आहेत. त्यानंतर पोलिसांनी त्या दोघांना पकडलं. पोलिसांनी सांगितलं की 25 एप्रिल रोजी शहरातून जाण्यापूर्वी दोघांनी शॉपिंग केली. त्यानंतर दोघेही वेगवेगळ्या ठिकाणी गेले. ते बडोद्याला गेले, नंतर अहमदाबाद, त्यानंतर ते दिल्लीला गेले, तिथेही खरेदी केली. त्यानंतर ते दोघजण वृंदावनला गेले, दर्शन केलं आणि त्यानंतर जयपूरला आले. त्यांना तिथे राहायचं होतं, पण काही जमलं नाही आणि ते गुजरातला परत आले. पोलिसांनी शिक्षिकेला अपहरणाच्या गुन्ह्यात अटक केली आहे. तिला वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आलं. त्यावेळी ती 5 महिन्यांची गर्भवती असल्याचं रिपोर्टमधून कळालं. शिक्षिकेने पोलिसांना सांगितलं की ती आणि विद्यार्थी अनेक महिन्यांपासून सोबत आहेत. त्या दोघांमध्ये शरीर संबंधही झाले आहेत. माझ्या गर्भात असलेलं बाळ त्या विद्यार्थ्याचंच आहे, असा दावा शिक्षिकेने केला आहे. त्यामुळे अपहरणाच्या प्रकरणाला आता वेगळंच वळण लागलं आहे. ते बाळ नक्की कुणाचं यासाठी पोलिसांकडून आता डीएनए चाचणी केली जाणार आहे.